इकडे आपल्याला अगदी 4 इंचापासून ते अगदी 12 फुटापर्यंत ह्या बाप्पाच्या मोठमोठ्या अशा मूर्त्या पाहायला मिळणार आहेत. हे सर्व POP मध्ये मूर्त्या पाहिल्यानंतर सर्व आपण शाडू मातीमध्ये मूर्त्या बघतो. बघा, हा 1 फुटामध्ये बाप्पांच्या मूर्त्या पाहायला मिळतात तुम्हाला. खूप मस्त आहे बघा. पिंपळाचं पान आहे, त्याच्यावर बाप्पा हे विराजमान झालेले आहेत. ही एक 1.25 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. मस्त मस्त मूर्ती आहे बघा. हंस आहेत, हंसावरती बाप्पा बसलेले आहेत. जास्वंदी आहे, जास्वंदीवरती बाप्पा मस्त असे विराजमान झालेले आहेत. आणि आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती यांचा बुकिंग नंबर असणार आहे, तर तुम्ही यांना कॉल करून विचारू शकता. इकडे येऊन नक्की भेट द्या बल्लाळ आल्या गणेश चित्रशाळेला. माझ्या समोर जर तुम्ही मूर्त्या पाहिलात तर अगदी 1 फुटापासून 12 फुटापर्यंत ह्या आपल्या बाप्पांच्या मूर्त्या सर्व पाहायला मिळतात. मागे प्रभावळ आहे, त्याच्यात देखील नंदी दाखवलेले आहेत प्रभावळमध्ये आणि मध्ये आहे त्रिशूळ बॅक साईडला. आणि मस्त उभी अशी ही शिवशंकरांची मूर्ती आहे. छान आहे बघा. ह्या सर्व मूर्त्या आहेत ना आपल्याला ह्या POP मध्ये अगदी घरगुती बाप्पांसाठी 1 फुटापासून ते अगदी 4 ते 5 फुटापर्यंत ह्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. हा बाप्पा मला आवडला, जबरदस्त आहे. अगदी त्याच्या हातामध्ये अंगठ्या आहेत, त्या देखील ते सजवलेलं आहे, बाजूबंद आहे, मुकुट आहे, धोती, छान प्रकारे बाप्पा घडलेत बघा. हे राम अवतारामध्ये बाप्पा बघतोय. जेवढे जमेल तेवढं त्यांनी ही ज्वेलरीचा यूज केलेला आहे, त्यामुळे बाप्पा जास्त उठून दिसतात. बघा, ही कमीत कमी 2.5 ते 3 फुटामध्ये बाप्पाची मूर्ती आहे, प्रभाव पकडून. छान आहे बघा. हे मोठमोठे बाप्पा तिकडे तयार होत आहेत आणि आपले जे घरगुती बाप्पा आहेत त्यांचं खिडकीवरती हे काम चालू आहे बघा. तुम्हाला थोडं समोरून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तिकडून. बाकी याचं बॉडी कलर झालेलं आहे, डोळ्याची आखणी पण झालेली आहे सर ना, सर्व झालेलं आहे. मस्त. ही आता कमीत कमी एक 2 फुटाची बाप्पाची मूर्ती असेल नाही, 2 फुटामध्ये 2 फुटाची बाप्पाची मस्त बसलेली आहे. आता आपण जाऊया आतमध्ये, शाडू मातीच्या मूर्त्या बघूया. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlog या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पुन्हा बाप्पांची व्हिडिओ आज एक्सप्लोर करण्यासाठी पुन्हा पेण हमरापूरमध्ये आलेलो आहे आणि आज पेण हमरापूरमधील बल्लाळ आर्ट या गणेश चित्रशाळेला भेट देणार आहोत. इकडे आपल्याला अगदी 4 इंचापासून ते अगदी 12 फुटापर्यंत ह्या बाप्पाच्या मोठमोठ्या अशा मूर्त्या पाहायला मिळणार आहेत. शाडू मातीच्या मूर्त्या पण तुम्हाला 1 फुटापासून 2 फुटापर्यंत ह्या मूर्त्या पाहायला मिळणार आहेत. तर आज आपण बल्लाळ आर्ट या गणेश चित्रशाळेला भेट देणार आहोत आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, त्यांचा ॲड्रेस असणार आहे आणि आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती यांचा बुकिंग नंबर असणार आहे, तर तुम्ही यांना कॉल करून विचारू शकता. इकडे येऊन नक्की भेट द्या बल्लाळ आल्या गणेश चित्रशाळेला. माझ्या समोर जर तुम्ही मूर्त्या पाहिलात तर अगदी 1 फुटापासून 12 फुटापर्यंत ह्या आपल्या बाप्पांच्या मूर्त्या सर्व पाहायला मिळतात. त्यानंतर आपल्याला घरगुती आपले बाप्पा हे देखील पाहायला मिळतात. त्या देखील मूर्त्या तुम्हाला 1 फुटापासून ते 2 फुटापर्यंत अगदी 5 फुटापर्यंत आहेत, पण शाडू माती तुम्हाला 1 ते 2 फुटापर्यंत ह्या मूर्त्या पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनवून राहा आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. इकडे समोर तुम्ही पाहता मित्रांनो बल्लाळ आर्ट यांचा हा बॅनर आहे आणि आता बरोबर आपण जाणार आहोत त्या मेन एंट्री गेटने, तिथून हे सर्व गणपती पाहायला मिळणार. खूप मोठमोठे गणपती देखील आहेत आणि आपले घरगुती बाप्पांचे गणपती देखील आहेत. सर्व आपल्याला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. हे बघा, अगदी 4 इंचापासून 12 फुटापर्यंत ह्या बाप्पा सर्व पाहायला मिळणार. एक एक करून आपण संपूर्ण हे बाप्पा पाहूया. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी सुरुवातीला जर पाहिलं तर आपल्याला डिस्प्लेवरती हे बाप्पा पाहायला मिळतील. हे सर्व बाप्पा आहेत ना, अगदी 1 फुटापासून ते अगदी 2 फुटापर्यंत हे बाप्पा आहेत. त्यातली एक एक मूर्ती आपण पाहूया. ह्याच्यामध्ये एक आपण वासरू आहे, त्या बाजूला बाप्पा बसलेले आहेत. 1 फुटाची, 1.25 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे आणि मस्त मस्त मूर्ती आहे. त्या सर्व POP मध्ये मूर्त्या पाहायला मिळतात आपल्याला. आणि हे तुम्ही बघू शकता, ही एक मूर्ती मस्त आहे की बाजूला डबल लोड असं आहे आणि बाप्पांच्या गालावर खळी वगैरे आहे आणि खूप मस्त अशी बॉडी कलर हा प्रत्येक मूर्तीवरती पाहायला मिळतोय. इकडे मस्त एक ह्या सर्व ज्या मूर्त्या बघताना आपण 1 ते 1.25 फुटाच्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. त्यामध्ये दगडूशेठ बाप्पा हलवाई आहेत आणि हे सर्व POP मध्ये मूर्त्या पाहिल्यानंतर ह्या सर्व आपण शाडू मातीमध्ये मूर्त्या बघतो. हा 1 फुटामध्ये बाप्पांच्या मूर्त्या पाहायला मिळतात तुम्हाला. त्यानंतर आपण खाली आल्यानंतर आपले साधारण 1.5 ते 2 फुटापर्यंत ह्या बाप्पांच्या मूर्त्या आपण बघतोय. समोर बल्लाळ आर्ट गणेश चित्रशाळा, बघा, खूप छान छान मूर्त्या आहेत बाप्पाच्या, मस्त आहेत. लालबागचा राजा देखील आहे. मस्त मस्त मूर्त्या आहेत त्यामध्ये. यामध्ये तुम्हाला रंगरंगोटी बघायला मिळेल. म्हणजे जी वेशभूषा असते ती कपड्याची न बघता तुम्हाला एक रंग जास्त करून पाहायला मिळतं. ज्वेलरी आहे किंवा धोतीला जो कलर आहे तो नॅचरल जो कलर आहे तो पाहायला मिळतो. खूप मस्त आहे बघा. पिंपळाचं पान आहे, त्याच्यावर बाप्पा आहे विराजमान झालेले आहेत. ही एक 1.25 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. मस्त मस्त मूर्ती आहे बघा. हंस आहेत, हंसावरती बाप्पा बसलेले आहेत. जास्वंदी आहे, जास्वंदीवरती बाप्पा मस्त असे विराजमान झालेले आहेत. त्यांच्या मूर्ती आहे बघा. हे टिटवाळा रूप बाप्पाचं पाहायला बघायला मिळतं आपल्याला. मस्त मूर्ती आहे बघा. 1 ते 1.5 फुटामध्ये बाप्पाची मूर्ती आहे. आपण खाली डिस्प्लेवरती बघितलं तर आता आपल्याला खाली ह्या 2 फुटाच्या बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतात. बघा, मस्त मस्त मूर्त्या आहेत छान छान. हा बघा, मस्त मस्त आहेत. पण ऍक्च्युली इकडे जर आपण पाहिलं तर आपल्या इकडे ह्या चित्रशाळेत यांच्याकडून आपल्याला POP बरोबर शाडू मातीच्या मूर्ती देखील पाहायला मिळणार आहेत आपल्याला आणि बुकिंग पण करायला मिळते. मस्त मस्त मूर्ती आहे बघा. ही एक शंखावरती मूर्ती आहे, छान विराजमान झालेली आहे आणि मूर्तीचं रूप पाहू शकता.
ही जी बॉडी कलर जो आहे एकदम लाईट असा बॉडी कलर आहे आणि प्रत्येक मूर्तीवरती वेगवेगळा आहे. आता या कमळावरती बाप्पा बसलेले आहेत, याचा बॉडी कलर आणि ह्या बॉडी कलरमध्ये दोघांमध्ये फरक आहे, त्यामुळे मूर्ती एकदम वेगळी अशी उठून दिसते. ही एक मूर्ती बघितली तर मागे प्रभावळ आहे आणि प्रभावळ असल्यामुळे मूर्तीला एक सुबकता आलेली आहे, अशी उठून दिसते मूर्ती, त्यामुळे एक मस्त मूर्ती आहे बघा. 1.5 फुटाची बाप्पाची आहे मूर्ती, कमीत कमी 1.5 ते 2 फुटामध्ये बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते. इकडे आपण बघतो सर्व ह्या मोठमोठ्या मूर्ती आहेत बाप्पाच्या डिस्प्लेला, तर आपण संपूर्ण त्या देखील सर्व पाहणार आहोत एक एक करून. त्यामध्ये एक सर्वात वरती मूर्ती बघतोय ती आपली शिवशंकराच्या रूपामध्ये ही बाप्पांची मूर्ती आहे, नंदी आहे. मस्त छान छान आहे त्या मूर्त्या पाहतोय आपण. समोर दगडूशेठ बाप्पा आहेत, अगदी बालरूप हे बाप्पांचं पाहायला मिळतंय आणि वरती मोराचा पिसारा आहे. मस्त मस्त मूर्ती आहे. पुढे आपण आणखीन एक मगाशी लहान मूर्ती बघितली, त्यात वासरू होता, यात देखील तसं वासरू आहे. आणि मला ते श्रीकृष्णांच्या भूमिका, श्रीकृष्णाच्या रूपामध्ये हे बाप्पा तुम्हाला पाहायला मिळतात. त्या हातामध्ये बासुरी आली की एकदम मस्त बाप्पा आहे, फुलून दिसतील. छान छान बाप्पा आहे बघा. काय काय बाप्पांवरती ना म्हणजे ज्वेलरीने सजवलेलं आहे, तर ते देखील बघू शकता. का तुम्हाला ज्वेलरीने सजवून पाहिजे तर ते चार्जेस वेगळे असणार आहे, पण ते तुम्ही इकडे ह्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवर यांना कॉल करून तुम्हाला विचारू शकता तुम्हाला कशा प्रकारे मूर्ती ही पाहिजे सजवून वगैरे. इकडे बघू शकता मूषक आहे, त्या मूषक एवढा मोठा आहे की त्यावरती बाप्पा हे विराजमान झालेले आहेत. खूप मस्त मूर्ती आहे बाप्पांची बघा, मस्त मस्त मूर्ती आहेत छान छान. आता आपण ह्या मूर्तीच्या बरोबर ह्या डिस्प्लेच्या खाली आपण बरोबर आता ह्या डिस्प्लेच्या खाली ह्या बाप्पांच्या मूर्त्या बघतोय. ह्या कमीत कमी आपल्याला 3 ते 4 फुटामध्ये ह्या बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतील, अगदी 4 ते 5 फुटापर्यंत. त्यातली एक एक मूर्ती बघूया आपण. त्याच्यामध्ये मागे शेषनाग आहे, मस्तपैकी मागे प्रभावळ आहे आणि सिंहासन आहे. त्या सिंहासनावर बाप्पा मस्तपैकी बसलेले आहेत. हे सार्वजनिक मंडळाच्या बाप्पांना इकडे येऊन बुक करतायत. हो बघा मस्त ह्या मूर्तीने रांगायला झालं तर बाप्पांचे कान बघा किती मोठे आहेत आणि त्या प्रकारे आखणी आहे. त्याच्यानंतर हे धोतीची सजावट वेगळी आहे, तर ती येलो कलरची प्लेन मध्ये आहे, तर ही मिक्स मध्ये कसे कलर केलेला आहे तो देखील तुम्ही बघू शकता. इकडे आता आपण शिवशंकरांच्या रूपामध्ये हे बाप्पा बघतोय आणि वेगळं तशी मूर्ती पाहायला मिळते, वेगळी म्हणजे खतरनाक. म्हणजे आता मागे प्रभावळ आहे, त्याच्यात देखील नंदी दाखवलेले आहेत प्रभावळमध्ये आणि मध्ये आहे त्रिशूळ बॅक साईडला आणि मस्त उभी अशी ही शिवशंकरांची मूर्ती आहे. छान आहे बघा, एक मूर्ती मस्त आहे बघा.
मस्त मस्त मूर्ती आहे. मूर्तीवरचा बॉडी कलर तुम्ही बघू शकता, प्रत्येक मूर्तीवरती बॉडी कलर हा वेगवेगळा आहे. हा लालबागच्या राजाचा पॅटर्न आहे, पण थोडंसं वेगळं पाहायला मिळतंय मूर्तीमध्ये. मागे जे प्रभाव ब्लू कलर मध्ये असल्यामुळे बाप्पा एकदम उठून दिसतात त्या मूर्तीमध्ये प्रभावामुळे. मस्त मस्त बाजूला नंदी आहे आणि मस्त बाप्पा हे बसलेले आहेत. शेषनाग दाखवलेला आहे मागे प्रभावामध्ये. ही मस्त टिटवाळा रूपामध्ये ही बाप्पाची मूर्ती आहे. कमीत कमी बाप्पाचे कान बघा, मला वाटतं एक 4 ते 5 फुटामध्ये ही बाप्पाची मूर्ती बघतोय आपण. इकडे आपण सर्व सार्वजनिक मंडळाचे बाप्पा बघतोय, त्याआधी आपण हे दुसरे बघूया की त्या बाजूलाच आहेत. मस्त मूषक आहे आणि बाजूला सूर्यफूल आहे, त्यावर बाप्पा हे उभे आहेत. मस्त वाटते मूर्ती. मागे प्रभावामध्ये ना त्यांनी एक साईडला नंदी आहे, एक ठिकाणी आपले शिवशंकर आहेत, त्यामुळे जरा मूर्ती एकदम उठून दिसते, भारी असते, एकदम उठून दिसते. मस्त मस्त मूर्ती आहेत. इकडे जर बघितलं तर मागे प्रभावामध्ये शेषनाग दाखवलेला आहे. मस्त वाटते बाप्पाची मूर्ती. ही आणखीन एक मूर्ती बघतो आपण की इकडे अयोध्याचं स्वरूप पाहायला मिळतंय. मस्त इथे हनुमान आहे, श्रीराम आणि आपले हे बाप्पा बसलेले आहेत. मस्त प्रभाव एकदम भारी दिसतोय. ह्या सर्व मूर्ती आहेत ना आपल्याला ह्या POP मध्ये अगदी घरगुती बाप्पांसाठी 1 फुटापासून ते अगदी 4 ते 5 फुटापर्यंत ह्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. त्यातली प्रत्येक प्रत्येक मूर्ती तुम्हाला एकदम पाहण्यात येते. ही मूर्ती बघू शकता, याच्यावर बॉडी कलर बघू शकता, खूप छान कलर आहे आणि प्रत्येक मूर्तीमध्ये वेगवेगळी बात आहे. ह्याला मूर्तीला प्रभाव आहे, ह्या मूर्तीच्या मागे प्रभाव नाही, पण एक मूर्ती असं एक वेगळं खुलून दिसते मूर्ती. हे बघा, ह्या सर्व एक 1.5 फुटाच्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. मस्त आहे, भारी भारी आहे. बघा, ह्या सर्व छोट्या मूर्ती आहेत. आपण समोर जाऊया, समोर तो डिस्प्ले लावला तिकडे. त्याआधी तुम्ही इकडे बघितलं, इकडे देखील बाप्पाच्या मोठमोठ्या मूर्त्या पाहायला मिळतात. लालबागचा राजा. हो, या दोन्ही मूर्त्या जर बघितल्या तर तुम्हाला एक कमीत कमी प्रभाव पकडून एक 11 फुटाची ही बाप्पाची मूर्ती आहे. बाप्पाची जबरदस्त मस्त वाटते बघ. ह्या सर्व मोठमोठ्या मूर्त्या आहेत त्यांच्याकडे, नक्की इकडे भेट द्या. आणि प्रत्येक मूर्तीमध्ये वेगळी बात. आता इकडे जर तुम्ही बाप्पा बघितला तर याच्या बाप्पाचे कान बघ एवढे मोठे आहेत, है ना. आणि ते जर तुम्ही इकडे बघितलं तर बाप्पाचे कान बघ किती लहान आहेत, पण तसा बाप्पा हा घडवलेला आहे, बाप्पाला आकार दिलाय. आणि मूषक बघा, मस्त आहे बाप्पाची मूर्ती बघा, ही पण छान आहे, बसलेली मूर्ती आहे, पण अगदी 6 फुटाची ही बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते.
मस्तच आहे. आता आपण समोर हा डिस्प्ले पाहणार आहोत सुरुवातीला. तर सुरुवातीला ह्यांनी ज्या मूर्त्या आहेत ना सजवलेल्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे ज्याचे पूर्ण कलरिंग तर झालेलं आहे पण त्याच्यावर जे ज्वेलरीने जे सजवलेलं आहे त्या मूर्त्या, म्हणजे तुम्हाला इकडे येऊन चॉईस करता येईल. इथे तुम्ही एखादी मूर्ती घेतलात तर तुम्हाला ती कशा प्रकारे मूर्ती सजवून पाहिजे, त्याचे चार्जेस वेगवेगळे असणार आहेत. हे बघा, तर आता त्यातली आपण पहिली मूर्ती बघतोय. हे बघा, सिंहासन आहे, बाजूला सिंह आहे, मागे मस्त प्रभाव आहे आणि या बाप्पाला कशा प्रकारे सजवलेलं आहे बघा तुम्ही. शाल आहे, धोती आहे, अंगठी, अगदी तुम्ही बघू शकता, मुकुट बघू शकता बाप्पाचा. आणखी आज दुसऱ्या बाजूला दुसरे बाप्पा आहेत, सेम पोझिशन आहे पण थोडासा लुक वेगळा आहे, त्यामुळे त्या सोंडेवरती बघू शकता. त्यानंतर तुमचे मुकुट आहे आणि तुमचं ते बाजूबंद आहेत हातामध्ये आहे. त्यानंतर बाजूला तुमचं ते प्रभाव आहे, त्याला देखील त्यांनी खूप छान प्रकारे क्रिएटिव्हिटी केलेली आहे. बघा, भारी भारी आहे. हा बाप्पा मला आवडला, जबरदस्त आहे. अगदी त्याच्या हातामध्ये अंगठ्या आहेत, त्या देखील ते सजवलेलं आहे, बाजूबंद आहे, मुकुट आहे, धोती, छान प्रकारे बाप्पा घडलेत बघा हे. पुढे आपण आणखीन कोळी रूपामध्ये बाप्पा पाहतोय. मस्त मस्त बाप्पा आहेत. तेव्हा इकडे देखील मस्त एक बाप्पा सजवलेला आहे. कशा प्रकारे ही गळ्यामध्ये कंठी वगैरे आहे ना, ती सजावट, मुकुट बघू शकता, पूर्ण मुकुट नाही तर हाफमध्ये ते कशा प्रकारे सजवलेलं आहे. त्यामुळे हातामध्ये जे हत्यार आहेत जे त्याची सजावट देखील बघू शकता. ही कमीत कमी आपल्याला एक 1.5 ते 2 फुटाची बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते. पुढे आपण गेलो तर आणखीन या बाप्पांची सजावट पाहायला मिळते. त्यामध्ये आपण बघू शकतो की ह्याच्यामध्ये ग्रीन कलरची धोती आहे आणि त्यालाच कॉम्बिनेशन हे थोडी ज्वेलरी बघायला मिळते. मस्त मस्त आहे बघा. इथे आणखी आपण बघतो तर इथे धोती येलो कलरची आहे, तसेच त्याच प्रकारे हे बाप्पाला सजवलेलं आहे. पुढे आपण दगडूशेठ बाप्पा बघतोय आणि त्यानंतर पुढे जे आणखीन एक बाप्पाची मस्त मूर्ती पाहायला मिळते बघा, छान आहे. शिवशंकराच्या रूपामध्ये आपण हे बाप्पा बघतोय. बाजूला पिंडी आहे, मस्त आहे बघा. आणि आता आपण हे दोन बाप्पा बघतोय, त्यातले बाप्पांचे कान बघा, तर तिथे देखील सजावट केलेली आहे ज्वेलरीने. आणि त्यानंतर आपण धोती बघतो, धोतीला देखील हे सजावट केलेली आहे, मस्त सजवलेलं आहे बाप्पा. त्यानंतर आपण आता खाली जो डिस्प्ले आहे तिथे बघतोय, कमीत कमी 3 ते 4 फुटामध्ये बाप्पा आहेत. खूप मस्त सुबक आणि सिंपल अशी मूर्ती पाहायला मिळते. हा एक लालबागचा राजा पॅटर्न बघतोय आपण. पुढे आणखीन असे बाप्पा आहेत, खूप छान छान बाप्पा आहेत. नक्की इकडे भेट द्या बल्लाळ आर्ट या गणेश चित्रशाळेला. दगडूशेठ बाप्पा सजून मिळणार तुम्हाला पाय तसे बाप्पा तुम्ही एकदा ठरवलात ना तुम्हाला सजून मिळणार. इकडे आपल्याला सध्या आता आपण अयोध्या म्हणजे राम रूपामध्ये हे बाप्पा पाहायला मिळतात. एक नंबर ही मूर्ती सजवलेली आहे. हे बघा, अगदी तुम्ही बघू शकता की या मूर्तीमध्ये अगदी प्रभाव बघू शकता. त्यानंतर बाप्पांच्या अंगावरती आणि काय धोती आहे, ते काय कशा प्रकारे ते सजवलेलं आहे. राम अवतारामध्ये बाप्पा बघतोय. जेवढे जमेल तेवढं त्यांनी ही ज्वेलरीचा यूज केलेला आहे, त्यामुळे बाप्पा जास्त उठून दिसतात. बघा, ही कमीत कमी 2.5 ते 3 फुटामध्ये बाप्पाची मूर्ती आहे. प्रभाव पकडून खूप छान वाटते मूर्ती बघा, मस्त आहे, मस्त. इकडे पण जय केदारनाथ आणि इकडे हे बाप्पा आपल्याला बघतोय. तर हे संपूर्ण पाहिल्यानंतर आपण आता इकडे आलेलो आहे. इथे आपल्याला मोठमोठ्या मूर्त्या ह्या इकडे पाहायला मिळतात. हे बघा, 12 फुटामध्ये तुम्हाला मूर्त्या बोललो ना, त्या मूर्त्या बघा किती मोठमोठ्या मूर्त्या आहेत इथे. 12 फुटामध्ये ह्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. छान आहे. ते मागे प्रभाव आहे आणि अयोध्येचं थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न आहे त्यामध्ये. इथून आपण आता इकडे संपूर्ण ह्या मूर्त्या पाहिल्या डिस्प्लेवरती सर्व, पण ह्या सर्व मोठे बाप्पा जे घडवत आहेत ना तेव्हा इकडे इकडे समोर तुम्ही पाहू शकता, तिकडे बाप्पांच्या मूर्त्या ह्या घडत आहेत. खूपशा मूर्त्या ह्या तयार झाल्या, म्हणजे बॉडी कलर काढून तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर तिथे रंगरंगोटी होणार. खूप छान आहे. आणि इकडे हे जे बाप्पा आहेत हे फिरकीवरती हे बाप्पांची रंगरंगोटी चालू आहे, म्हणजे एकदम इझी होतं. आता रंगरंगोटीचं काम चालू आहे आणि नंतर डोळ्याची आखणी होणार, बॉडी कलर वगैरे झालेला आहे काढून. मस्त. आता कमीत कमी हा एक 2 फुटामध्ये बाप्पाच्या मूर्त्या असतील ना, 2 फुटामध्ये बाप्पाच्या मूर्त्या आहेत. खूप छान आहे बघा. हे मोठमोठे बाप्पा तिकडे तयार होत आहेत आणि आपले जे घरगुती बाप्पा आहेत त्यांचं फिरकीवरती हे काम चालू आहे. बघा, तुम्हाला थोडं समोरून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तिकडून. मग आपण तिकडून पाहिलं होतं तर हे बाप्पा कसे आकार घेतात बघा. हे सर्व साचे आहेत आणि त्याच्यामध्ये हे बाप्पा घडवले जाते बघा. मोठमोठ्या मूर्त्या आहेत ना. तेव्हा आता इकडे हे व्हायटिंग झाल्यानंतर फिनिशिंगचं काम चालू आहे, म्हणजे पॉलिश वगैरे करतायत. तिकडे देखील भरपूर महिला वर्ग आहेत, पुरुष वर्ग आहे, सर्व महिला पॉलिश मध्ये होऊन मग फिनिशिंग झालं की मग रंगरंगोटी होते. समोर आपण हे बघतोय मोठे बाप्पा आहेत आणि त्याच्यावर काम चालू आहे. बघा, जबरदस्त. हे बघा, आता आपण तिकडे जाणार आहोत ते म्हणजे जिथे शाडू मातीच्या मूर्त्या बनतात ना तिथे आता कात्या वगैरे आहे, त्याचा यूज करून हे कमीत कमी ही ती मूर्ती बनते ती आहे 12 ते 13 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे आणि ती बनते इथे. तिकडे त्या मूर्त्या पाहिल्या म्हणजे कशा बनतात त्या, ते डिस्प्ले पाहिले, मोठमोठे बाप्पा पाहिले. आता आपण जाणार आहोत त्यामध्ये शाडू मातीच्या मूर्त्या बघायला. आणि खूप ते मध्ये म्हणतात ना, बोला महिला वगैरे हे काम करते, वर्क चालू आहे. आणि हे बघा, इथे बाप्पा घडले ते बघा, म्हणजे खूप काम संपूर्ण झालेलं आहे. डोळ्याची आखणी देखील झालेली आहे, तुम्ही बघू शकता समोरून.
आणि कलर पण झालेला आहे, फक्त मुकुटावर थोडंसं काम बाकी आहे. आता इकडे हे काम करतात कलरिंगचं. आता काय कलरिंगचं काम चालू आहे ना?
गोल्डन.
गोल्डन वर कलर ना? ओके, हे मुकुट किंवा असं ह्याला गोल्डन कलर, बाकी याचं बॉडी कलर झालेला आहे, डोळ्याची आखणी पण झालेली आहे सर ना, सर्व झालेलं आहे मस्त.
ते सगळं.
ही आता कमीत कमी एक 2 फुटाची बापाची मूर्ती असेल नाही? 2 फुटामध्ये 2 फुटाची बापाची मस्त बसलेली आहे. आता आपण जाऊया आतमध्ये, शाडू मातीच्या मूर्त्या बघूया. हा बघा, सेम पॅटर्न मध्ये हे बाप्पा आहेत आणि पुढे आपण हे सर्व हे बाप्पा घडवले आहेत. ह्या सर्व POP मध्ये मूर्त्या आहेत आणि एकदम मस्त मस्त मूर्त्या आहेत बघा. आंबे मातेच्या मूर्त्या पण आहेत. अगदी नवरात्रीमध्ये हे गणपती गेल्यानंतर ती सुरुवात होणार आहे. हो, मस्त मस्त मूर्त्या आहेत त्या. प्रत्येक मूर्तीमध्ये काही बात आहे, पण ना जास्त करून ना बाप्पाच्या मागे प्रभावळ असली ना खूप बाप्पा असे एकदम उठून दिसतात, एकदम भारी भारी. हे बघा, मस्त मस्त मूर्ती आहे बघा. पुढे आणखीन एक दगडूशेठ बाप्पा आहेत, त्याच्या मुकुट एकदम मस्त सजवलेलं आहे. खूप छान छान बाप्पा आहे. आता इकडे आपण जे बघितलं ह्या सर्व ह्या आपण शाडू मातीमध्ये मूर्त्या बघतोय. हे बघा, हा बघा, ह्या सर्व शाडू मातीमध्ये बाप्पांच्या मूर्त्या आहेत. हे बघा, ह्या सर्व शाडू मातीमध्ये बाप्पांच्या मूर्त्या आहेत आणि ह्यांची कमीत कमी 1 ते 2 फुटापर्यंत हे तुम्हाला मिळून जातील. हे बघा, हे सर्व शाडू मातीमध्ये हे बाप्पांच्या मूर्त्या आहेत. जसं POP प्रमाणे शाडू मातीची रिक्वायरमेंट असते, तर त्या देखील मूर्त्या तुम्हाला इकडे सहजरित्या मिळून जाणार आहेत. हे बघा, सर्व शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. हे बघा, मस्त मस्त आहे बघा. हे बघा, हे गाय आहे, गायच्या बाजूला बाप्पा आहेत. शाडू मातीमध्ये मूर्त्या आहेत सर्व. हे बघा सर्व. नक्की इकडे भेट द्या. हे बघा, आणि तिकडे पाहू शकता सर्व शाडू मातीमध्ये ह्या बाप्पांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, संपूर्ण बल्लाळ आर्ट ही गणेश चित्रशाळा आपण एक्सप्लोर केलेली आहे. तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून संपूर्ण बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळाल्या. तुम्हाला शाडू मातीच्या मूर्ती देखील दाखवल्या आणि त्यानंतर आपल्या POPच्या मूर्त्या दाखवल्या. अगदी 1 फुटापासून ते 12 फुटापर्यंत ह्या मूर्त्या आहेत. सर्व आजच्या ह्या मूर्त्या बाप्पांच्या तुम्ही जर पाहिला असाल तर नक्की इकडे या, या चित्रशाळेला भेट द्या. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो जास्त आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ganpati bappa मोरया लिहायला विसरू नका. बरं, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असेल का पुढे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ganpati bappa मोरया.